या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे विधान परिषदेचे सदस्य आमदार जयंत आसगावकर यांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा संघटना महामंडळांच्या महामोर्चाला जाहीर पाठिंबा दिला आहे. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारवाडा ते शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे असा महामोर्चा काढण्यात येणार असून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आमदार आसगावकर यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे की शिक्षकेतर कर्मचारी हे शिक्षण संस्थांचे अविभाज्य घटक असून शैक्षणिक सुव्यवस्थेच्या सुरळीत कारभारात त्यांचा मोलाचा वाटा आहे. मात्र शासनाकडून केवळ पोकळ आश्वासनांची खैरात चालू आहे. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची घोर निराशा झाली आहे. शासनानं या समस्या गांभीर्यानं घेत तातडीनं सोडवाव्यात अशी मागणी त्यांनी केली. तसेच आता कुणीही वाट न पाहता शिक्षकेतर कर्मचारी आपल्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरणार आहेत. त्यांच्या भावनाशी मी पूर्णपणे एकात्म आहे असे देखील आमदार आसगावकर यांनी स्पष्ट केलं. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यांना आपला संपूर्ण पाठिंबा असल्याचं सांगत त्यांनी आंदोलनात स्वतः शिक्षकेतरांच्या बरोबर उभे राहण्याचे आश्वासन दिलं आहे. आपल्या हक्कासाठीच हा महामोर्चा असून प्रचंड संख्येनं उपस्थित राहून शिक्षकेतरांची ताकद शासनाला दाखवूया असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.